शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल आपण पाहिलं की काय चुका आपण केल्या नाही पाहिजेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे काय ट्रिक्स आपल्याला वापरायचे कापूस पिकामध्ये की जेणेकरून आपलं उत्पादन हे वाढणार आहे आणि 100% वाढणार आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस असू द्या नाहीतर नसू द्या, पाऊस नसेल, तुमची पाणी द्यायची जर तयारी तिथं असेल तर 100% तुम्हाला उत्पादन हे वाढणार. आणि हे उत्पादन कसं वाढवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. मित्रांनो, हा प्लॉट तुम्ही पाहताय, हा प्लॉट आहे आगास प्लॉट, म्हणजे लवकर लागलेला. हा जो प्लॉट लागलाय हा साधारण लागलेला आहे 10 ते 15 जूनच्या दरम्यान. आपला जो लागलाय हा साधारण नाही 10 जून पण नाही, साधारण 5 जूनच्या आसपास हा प्लॉट लागलाय. आपला वैयक्तिक जो प्लॉट आहे तो पलीकडे आहे आणि तो लागलेला आहे आपला 28 जूनला, 27, 28, काही 1-2 जुलैला पण लागलाय. म्हणजे आपला प्लॉट खूप लेट आहे, परंतु वाढ जवळजवळ याच्यापेक्षा फक्त 7 ते 8 इंचाने कमी आहे. काही ठिकाणी जास्त आहे कारण लेट झालेली आहे. परंतु ज्या लवकर लागलेली कपाशी जी आहे आणि ज्या ठिकाणी पाऊस नाहीये तर त्या ठिकाणी तुम्हाला वाढ अतिशय कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. का तर वातावरणाचा थेट परिणाम या कापूस पिकावर होतो. आणि जसं की मी तुम्हाला सांगत असतो, कापूस पीक हे वेळेचं पीक आहे. तुम्ही जर याच्यावर टायमिंगमध्ये मशागत केली नाही किंवा वेळेवर जर याला खतपाणी केलं नाही तर याचा थेट परिणाम आपल्याला या पिकाच्या उत्पन्नातून भोगावा लागतो. तर काय ट्रिक्स आहेत ज्या आपल्याला वापरायच्या जेणेकरून आपलं उत्पादन वाढू शकतं. तर मित्रांनो, सध्या तुमचं 2 महिन्याचं जर पीक झालंय तर तुम्हाला आता दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. दुसरं खत व्यवस्थापन करताना नत्र, स्फुरद, पालाश यांचं समीकरण व्यवस्थित ठेवा. जर तुमच्या जमिनीला नत्र कमी पडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये फक्त 25 किलो युरिया द्यायचा आहे. जर नत्राची कमतरता नसेल तर नत्रयुक्त खतं अजिबात द्यायची नाहीत. का द्यायची नाहीत? तर तुम्हाला जर पेऱ्याचं अंतर वाढवायचं नसेल तर युरियाच्या नादी लागूच नका. युरिया अजिबात वापरायचा नाही, त्याची गरज पण पडत नाही. आपण मागच्या वर्षी 5 फुटाच्या 5.5 फुटाच्या कपाशीमध्ये 21 पर्यंत फुटवे आपण त्याच्यामध्ये काढले. त्यामुळे हे लक्षात येतं की या पिकाला नत्राची अजिबात गरज नाही. जरी द्यायचं असेल तुम्हाला तर अगदी शेवटच्या कालावधीमध्ये देऊ शकता. एकदम सुरुवातीला जर दिलं तर तुम्हाला इथं पाहायला मिळेल की जे पेऱ्याचं अंतर आहे हे वाढतं. त्यामुळं जर तुम्हाला कमी फुटवे, कमी वाढीमध्ये जास्त फुटवे पाहिजे असेल तर नत्राचा वापर करायचा नाही. याच्यामध्ये दुसरा मुद्दा, तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करताना मॅग्नेशियम सल्फेट वापरताय का किंवा सल्फर वापरताय का? नसेल तर मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फर या दोन्हींचाही वापर करा. हे दोन्हींचाही वापर करा असं मी का सांगतो, तर हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो. का तर 60 दिवसानंतर आपल्याला 90 दिवसामध्ये खालच्या ज्या फांद्या आहेत यांच्यामध्ये बरीच बोंड तयार झालेली पाहायला मिळतात. मग या बोंडाला वजन पाहिजे की नाही पाहिजे? 100% पाहिजे. त्यांना साईज पाहिजे की नाही पाहिजे? अगदी पाहिजे. आता खाली जर आपण विचार केला तर खाली या गळफांद्या आहेत, मग या गळफांद्याला न्यूट्रिशन लागणार नाही का हो?
न्यूट्रिशन सुद्धा या फांद्यांना जास्त लागणार आहे. जेवढं फळफांदीला लागतंय तेवढंच गळफांदीला पण लागणार आहे. त्यामुळं न्यूट्रिशन दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये कमी पडू द्यायचं नाही. हरितद्रव्य कमतरता वाढ झाली नाही पाहिजे. दुसऱ्या खत व्यवस्थापनादरम्यान आपण जर एक वातावरणाचा अभ्यास जर केला पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर काही भागामध्ये जास्त पाऊस पडतो, काही भागामध्ये पाऊसच पडत नाही, काही भागामध्ये फक्त झिम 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 पडतो. मग ह्या वातावरणामध्ये सुद्धा संतुलित आहार आपल्या कापूस पिकाला मिळाला पाहिजे. म्हणून मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फर दोन्हीचाही वापर तिथं आपल्याला करायचा आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा, आपलं कापूस पीक ज्यावेळी 60 दिवसाचं असेल किंवा 60 दिवसादरम्यान असेल किंवा 50 ते 60 या कालावधीमध्ये जर असेल तर आपल्याला लगेच त्याची गळफांदी जी आहे ही काढून टाकायची. आता ही जी कपाशी आहे साधारण 60 दिवसाच्याही अंदाजे पुढं आहे. 10 जून पण नाही, माझ्या मते 1 जूनच्या आसपास लागवड ही असावी. 10 दिवसाचा इकडे तिकडे फरक आहे. परंतु आपण एक गळफांदी जर पाहिली तर गळफांदी आता ही जास्त प्रमाणामध्ये वाढली आहे, परंतु एवढं पण नाही आहे की एकदमच खूप जास्त वाढ झाली आहे. तर साधारणतः 50 दिवसाच्या दरम्यान किंवा 60 दिवस जास्तीत जास्त जर तुमचे झालेले असतील तर गळफांदी लगेच काढून टाका. आता गळफांदी कोणती, तर थोडंसं जवळ आला तर तुम्हाला लगेच कळेल. आता ही फांदी जी आहे हिला ही गळफांदी आहे. का गळफांदी आहे? कारण हिला पात्यांची फांदी नाही. आता इथं जर तुम्ही ही पाहिली तर ही आहे फळफांदी, हिला पहिल्या फुटव्यामध्येच लगेच पाते तुम्हाला दिसायला सुरू होते. आता ही एक गळफांदी आहे, त्यानंतर इकडे एक ही दुसरी एक गळफांदी आहे. आता ह्या झाल्या गळफांद्या ज्या कोणत्याही कामाच्या नाहीत, ज्यांना फक्त 1-2 पाते दिसतात, खालच्या 2 किंवा 3 फांद्या त्या असतात गळफांद्या. ज्यांना पहिल्या फुटव्यामध्येच पातं दिसतं तर ती आपली फळफांदी, ज्याला इंग्लिशमध्ये सिम्पोडिया आणि मोनोपोडिया म्हणतात. म्हणजे ह्या फांद्या ज्या आहेत या आपल्या कामाच्या नाही आहेत असं वाटतं, परंतु ह्या सुद्धा कामाच्या आहेत. तर आता हे जे पुढचं नियोजन मी तुम्हाला सांगतोय हे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. जर तुमचं कापूस पीक हे साधारण 1-1 फुटावर जर लागलेलं असेल तर आपल्याला गळफांदी काढणं गरजेचं आहे. जर तुमचं 2 झाडामधलं अंतर 2 फूट असेल, 1.5 फूट असेल, 2.5 फूट असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला गळफांदी काढण्याची अजिबात गरज नाही. मग बरेच शेतकरी म्हणतील की मग याच्याने उत्पन्न कमी नाही होणार का? तर नाही होणार. उत्पादन कसं वाढवायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ज्यावेळी आपलं कापूस पीक हे साधारण 90 दिवसाचं होतं, 90 दिवसादरम्यान जेव्हा आपलं 90 दिवसाचं पीक असतं तर पिकाची वाढ ही साधारण 5 फुटापासून 6 फुटापर्यंत असते. बागायती क्षेत्रामध्ये चांगल्या वाढतात. नत्रयुक्त जर तुम्ही खत वापरलेलं असेल तर 6 फुटाच्याही वर जाणार, पण पेऱ्याचं अंतर त्याच्यामध्ये कंट्रोल होणार नाही. त्यामुळे साधारण 20 फुटव्यांपर्यंत जर आपल्या कपाशीला फुटवे असेल तर त्यापासून लगेच आपल्याला हा जो शेंडा आपल्याला दिसतोय हा खुडून टाकायचा आहे, म्हणजे कट करायचा आहे. यामुळे काय होणार आहे की वरची जी वाढ होत चालली आहे, जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपण ज्याला म्हणतो, ती पूर्णपणे थांबल्या जाते. मग आता ही वरची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाल्यानंतर याची झाडाची वाढ कुठं होणार आहे हे समजून घ्या. झाडाची वाढ इथून खाली लगेच परत सुरू होणार आहे, म्हणजे त्याच्यानंतर पुढची वाढ कुठं होणार आहे तर ज्या गळफांद्या आपण ठेवल्यात या गळफांद्यांचे शेंडे वाढत चालणार. पुढच्या 10च दिवसामध्ये, 90 दिवसामध्ये आपण पहिला वरचा शेंडा कट केलाय फळफांदीचा, 100व्या दिवसादरम्यान आपल्याला गळफांद्यांचे हे शेंडे कट करून टाकायचे. हे शेंडे जर आपण कट केले तर काय होणार आहे, जेवढं आपली फळफांदी वाढलेली आहे जवळजवळ त्याच्या तुलनेत किंवा त्याच्यापेक्षा 1 फूट खाली आपली ही गळफांदी राहणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही गळफांदीचा विचार करता तर गळफांदीला सुद्धा ज्या फळफांद्या असतात या फळफांद्या लागलेल्या असतात आणि त्या जवळजवळ आपल्याला 4 ते 5 फांद्या आपल्याला तिथं पाहायला मिळतात. ज्यावेळी आपण त्यांचा 100व्या दिवशी शेंडा खुडतो तर 100व्या दिवशी शेंडा खुडल्यानंतर आपल्याला पुढच्या 20 ते 30 दिवसामध्ये काय जाणवतं, तर ज्या काही फळफांद्या आहेत जिथं फक्त आपल्याला 1-1 2-2 पाते दिसत होते त्या प्रत्येक फांदीला 3-4 3-4 बोंड ही लागलेली आहेत. मग अशा 5 जर फांद्या आपल्या तयार होत असतील आणि फक्त 3चं जरी आपल्याला ॲव्हरेज पडत असेल तरी 15 बोंड आपल्याला या एका गळफांदीला आणि 15 बोंड या एका गळफांदीला असे 30 बोंड, मी म्हणतो 30ही सोडा, 20 जरी आपल्याला या गळफांद्यांना बोंड लागली आणि बाकीचे 70 किंवा 80 जरी बोंड या फळफांदीला लागले तरी 100 बोंडांचं ॲव्हरेज आपल्याला तिथं मिळून जातं. आता आमच्याकडं या भागामध्ये बोंडांची संख्या खूप जास्त असते. बरेच शेतकरी विचारतात की तुम्ही तुमचा प्लॉट दाखवा, तुमच्या प्लॉटमध्ये ती संख्या आहे का? मित्रांनो, आमच्याकडं 100 म्हणजे अगदी नॉर्मल आहे. म्हणजे 100 जरी असेल तरी एकदम नॉर्मल आहे, तिथं काही विशेष असं वाटत नाही. 150 बोंड असतील तर मग हा 150 बोंड म्हणजे काहीतरी जास्त आहे, बाकी याच्या पलीकडे काही नाही. नाहीतर असे शेतकरी पण भरपूर आहेत ज्यांच्या झाडाला 200-200 पर्यंत बोंड लागलेले आहेत. त्यामुळे विशेष काही समजू नका, फक्त नियोजन तुमचंच कुठं चुकतंय याचा अभ्यास करा. तर ह्या फळफांदी आणि गळफांदी या दोन्हींचंही मिळून आपल्याला इथं जर असं व्यवस्थापन झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला बोंडाची साईज पण होईल, शेंड्यापर्यंत बोंड लागतील, त्यासोबतच बोंडाचं वजन सुद्धा मेंटेन राहील. आता बरेच शेतकरी म्हणतात की नंतरचे जे काही बोंड आहेत यांचं वजन फक्त 3 ते 4 ग्रॅम येतं. मित्रांनो, तुमचं कॅल्क्युलेशन त्यावेळी चुकतं. मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फर का, दुसऱ्याला पण का आणि तिसऱ्याला पण का. तिसरं जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर ते तिसरं खत व्यवस्थापन करताना तुमचा 90 ते 100 दिवसाचा कालावधी सुरू असतो. त्याच्यामध्ये जर तुम्ही सल्फर दिलं तर शेवटची म्हणजे शेंड्याची जी बोंड तुम्हाला मिळणार आहेत तर ती सुद्धा एक साईज मिळणार आहेत. आणि ती एक साईज जर मिळाली तर साधारण ओल्या पावसामुळं, पाऊस पडल्यामुळं सुरुवातीची जी बोंड असतात ती साधारण 9 ग्रॅमपर्यंत भरतात. म्हणजे ओल असल्यामुळं किंवा सरकी ओली असल्यामुळं 8 ग्रॅम, 9 ग्रॅम, 7 ग्रॅम, 7, 8, 9 हे साधारण ॲव्हरेज त्यांचं मिळतं. याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओसुद्धा मी 2 वर्षापूर्वी टाकलेला आहे. म्हणजे हे फक्त मी सांगतो, हे फक्त सांगत नाहीये, तर ते प्रॅक्टिकली आपण त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याचं पूर्ण डेटा आपण सेक्युअर करून ठेवलेला आहे आपल्या चॅनलवर, तो तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता हा जर 7, 8 ग्रॅम, 7, 8, 9 ग्रॅम जर आपल्याला ओल्या बोंडाचं वजन मिळत असेल तर 4, 5, 6 हे वजन आपल्याला सुक्या बोंडाचं म्हणजे शेवटचं वजन मिळणार आहे. कमीत कमी 4, त्याच्या खाली येत नाही. 4, 5, 6, 7, 8, 9 ह्या 6 प्रकारचं कॉम्बिनेशन जर आपण केलं तर साधारण आपल्याला 6 ग्रॅम सरासरी वजन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. मग 100 बोंड जर आपल्याला लागत असतील तर साधारण 600 ग्रॅम कापूस मिळणं साहजिक आहे. मी म्हणतो 600ही सोडा, 500 ग्रॅम जरी कापूस त्या ठिकाणी मिळाला तरी हरकत नाही. परंतु मग इथं कॅल्क्युलेशन काय तर साधारण 4.5 बाय 2, 5 बाय 1.5 किंवा 4.5 बाय 2 अशा पद्धतीचं अंतर आहे. मग साधारण जर विचार केला तर जो म्हणजे जी ॲक्युरेसी आहे साधारण 5000 झाडांची, तर साधारण 400 ग्रॅम जरी आपल्याला मिळालं तरी 20 क्विंटलपर्यंत उत्पादन जातं. परंतु हे 20 क्विंटल उत्पादन सगळ्या ठिकाणी जात नाही. का जात नाही? तर नियोजन प्रॉपर होत नाही, जमीन तेवढी क्वालिटी नसते. आता बरेच शेतकरी म्हणतात की आमच्याकडे पाऊस पडतो, आम्ही पण काही शेती करत नाही का, मग आमचं का निघत नाही? तुमचं का निघत नाही मित्रांनो, याला भरपूर वेगवेगळे मुद्दे आहेत. जमीन, हवामान, पाणी, खत, स्प्रे, याच्याही पलीकडे गेल्यानंतर व्हरायटी, हे 6 मुद्दे अतिशय अभ्यास करण्याजोगे आहेत, जे आपण प्रत्येक शेतकरी अभ्यास करत नाही आणि मग फक्त आपण कमेंट मारत बसतो की हे होतच नाही, तुम्ही काहीतरी फेकताय, तुम्ही काहीतरी सांगताय. मित्रांनो, प्रॅक्टिकली जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही त्या भागामध्ये जा ज्या भागामध्ये शेतकरी प्रयोग करतो. प्रयोग करणारा शेतकरी नेहमी सक्सेस असतो. का? कारण त्याला माहिती असतं की काय चूक करायची नाहीये. तुम्ही नेहमी तेच करताय, म्हणजे तुमच्या ज्या चुका होतात तुम्ही त्या रिपीट करतात, जे चांगलं होतंय ते पण तुम्ही रिपीट करताय, परंतु चुका ज्या होतात त्या सुद्धा रिपीट करताय, याच्यामुळे तुमचं उत्पादन वाढत नाही. तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असेल तर या 6 गोष्टींवर अभ्यास करायला शिका आणि दरवर्षी याच्यामध्ये या 6 गोष्टीमध्ये बदल करा, तुम्हाला 100% उत्पादनामध्ये फरक पडेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.